काँग्रेस पक्षाचे खासदार राहुल गांधी यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. त्यामुळे काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आक्रमक झाले असून धमकी देणाऱ्या आरोपीला अटक होत नाही तोपर्यंत स्वस्थ बसणार नाही, यापेक्षा तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला. सदर आंदोलन महिला प्रदेश काँग्रेस कमिटीच्या प्रदेशाध्यक्ष संध्याताई सव्वालाखे यांच्या नेतृत्वात करण्यात आले.
सर्वोच्च सभागृहाचा सदस्य आणि विरोधी पक्षनेते आदरणीय राहुलजी गांधी, ज्या सभागृहाला देशातले लोक सन्मानाने बघतात, विरोधी पक्षनेत्याकडे पूर्ण देशाचं लक्ष लागलं असतं की विरोधी पक्षनेता हा सर्वांचे प्रश्न सोडत असतो, तो विरोधी पक्षनेता जर या देशामध्ये सुरक्षित नाही तर मला पंतप्रधानांना विचारायचं आहे की तुम्ही त्याच्यावर कारवाई करणार का? आज मारवाजी हे जे आहे हे तुमचे सदस्य आहेत आणि ज्या पद्धतीने त्यांनी वाच्यता केलेली आहे, मला त्यांनासुद्धा प्रश्न विचारायचा आहे आणि भाजपाच्या सर्व नेत्यांना विचारायचा आहे की ज्या पद्धतीने ते सांगतायत की इंदिराजीबद्दल जे बोलले, जर इंदिराजी जाण्याचं आनंद जर तुम्हाला होत असेल तर तुम्हाला इथे राहण्याचा सुद्धा अधिकार नाही, कारण सर्वसामान्य जनतेचा सुद्धा सन्मान हा प्रत्येकाने केला पाहिजे. देशाच्या माजी पंतप्रधान त्या होत्या आणि त्यांच्याबद्दल तुम्ही अशी वाच्यता करता आणि तुम्ही ज्या पद्धतीने राहुलजीला धमकी दिली, आम्ही maharashtra प्रदेश याचा निषेध नोंदवतो आणि आम्ही पंतप्रधानांना पुन्हा पुन्हा एकच प्रश्न विचारणार आहे की विरोधी पक्षनेता जर तुमच्या सभागृहात सुरक्षित नसेल तर या जनतेचं काय? हा फार मोठा प्रश्न देशातील जनतेला पडलेला आहे. त्याला तात्काळ तुम्ही अटक जर केली नाही तर देशामध्ये मोठं आंदोलन होईल, जिल्ह्या जिल्ह्यामध्ये मोठं आंदोलन होईल. महिला काँग्रेस महाराष्ट्रामध्ये आणि जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यामध्ये आंदोलन करेल जोपर्यंत त्याला अटक होणार नाही. आणि आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध नोंदवतो आहे.